एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व शहापूर सापगाव मुरबाड रस्ता संघर्ष समिती यांच्या पुढाकाराने शहापूर सापगाव रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांसाठी भीक मागो आंदोलन. एकलव्य दिव्यांग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक नितीन पांडुरंग पडवळ व डॉक्टर अपर्णाताई खाडे यांच्या नेतृत्वाखाली काल दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत शहापूर सापगाव रस्त्यावर भीक मागण्यात आली. या आंदोलनामध्ये नऊ हजार दोनशे तेवीस इतकी रक्कम जमा झाली असून ही रक्कम तहसीलदार यांना सुपूर्द करण्यात आली व ती रक्कम मुख्यमंत्री यांना पाठवून एम एस आर डी सीकडून आठ वर्ष धूळखात पडलेला हा शहापूर रस सापगाव रस्ता खड्डेमुक्त होऊन सुरळीत करण्यात यावा यासाठी संघटनेकडनं निवेदन पाठवण्यात आले.